नमस्कार, माणदेश भूषण मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील बोराटवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या माणदेश भूषण सोबत आहे ते विजयकुमार भुजबळ आहेत. ते शिक्षक आहेत. खर तर सरांचा प्रवास हा शिक्षक नोकरी करत असताना वेगवेगळ्या संघटना आणि संघटनेच्या माध्यमातून पुरस्काराकडे झालेला आहे. सरांचा हा कसा प्रवास झाला या संदर्भात आज त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, मुलाखतीतील पहिलाच प्रश्न आहे की तुमचे आई वडील काय करत होते म्हणजे?
खरं तर मला अजून आठवत आहे की माझे आई वडील एकतर शेती करायचे आणि मधल्या काळात शेती दुष्काळ पडल्यानंतर मोलमजुरी दुसऱ्यांच्यात कामाला सुद्धा जायला लागलेलं आहे. मात्र त्यांची मी खडतर परिस्थिती पाहिली आणि हे मला बदलायचे हा मी डोक्यात सतत विचार ठेवला आणि मग मी दहावीत बारावीत चांगला अभ्यास केला, डीएडलाही चांगला अभ्यास केला, त्यानंतरच्या स्पर्धा परीक्षेमध्ये चांगला अभ्यास केला आणि मी 2009 साली शिक्षक म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नोकरीला लागलो.
बरं, तुम्ही आता बोलताना सांगितलं की स्पर्धा परीक्षा दिलेल्या होत्या, ते तर कुठल्या होत्या म्हणजे साधारण?
स्पर्धा परीक्षेमध्ये डीएड झाल्यानंतर शिक्षकाची नोकरी लागते का नाही म्हणून इतर PSIच्या स्पर्धा परीक्षा असेल, तहसीलदार, BDO यांच्या, मात्र पहिल्याच प्रयत्नात मला शिक्षकांची जी CET परीक्षा आहे ती उत्तीर्ण झालो आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2009 साली नोकरीला लागलो.
बरं, आता आता सध्या ते तुम्ही कुठे नोकरी करताय?
आता मी सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुभाषनगर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे मी 2019 पासून तिथं उपशिक्षक या पदावर कार्यरत आहे.
बर, आता सांगा सर, शिक्षक म्हटलं का प्राथमिक शिक्षक म्हणून तुम्ही काम करताय, वेगळ्या संघटना असतात, अशा कुठल्या संघटनेत तुम्ही काम केलेलं आहे का?
मला पूर्वीपासूनच सामाजिक कार्याची आवड होती आणि शाळा शाळा म्हटलं की समाज येतो. शाळा ही समाजाची छोटी प्रतिकृती आहे आणि मग शाळेमध्ये शाळेमध्ये काम करत असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, इतर शिक्षकांचे प्रश्न आहेत. त्यामध्ये मग मला नोकरी करत असताना मला दीपक भुजबळ हे अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष आहेत. त्यांनी मला संघटनेमध्ये, शिक्षकांच्या संघटनेमध्ये घेतलं आणि आज मी सातारा जिल्ह्याचा सरचिटणीस म्हणून काम करतो. या संघटनेमुळे काय झालं की समाजामध्ये विविध गोष्टी घडत असताना आपण काहीतरी समाजात देणं आहे म्हणून चांगल्या काम करताना रक्तदान असेल, पर्यावरण चळवळ असेल, व्यसनमुक्ती असेल किंवा कोरोना काळात आम्ही ऑक्सिजनच्या मशीन्स संघटनेमार्फत समाजापर्यंत पोहोचवल्या होत्या. असे विविध प्रकारच्या उपक्रमात आम्ही सहभाग घेतला. त्याचप्रमाणे मधल्या काळी पूरग्रस्त स्थिती झाली होती जिल्ह्यामध्ये, त्यावेळेला पूरग्रस्तांना आपण किराणा माल किंवा इतर साहित्य पोहोचवण्याचं काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने केलेलं आहे.
तर आता एक सांगा, खरं तर सामाजिक काम करत असताना किंवा शैक्षणिक काम करत असताना आपल्याकडं प्रवास हा म्हणजे पुरस्काराच्या दिशेने जात असतो. त्यावेळेला पंचायत समिती किंवा अन्य पुरस्कार आपल्याला मिळत असतात. तर असं कुठला पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे?
खरं तर मी मनामध्ये काम करत असताना चांगल्या व्यक्तींचा आदर्श घेतला आणि मला पुरस्कार मिळावा हेतून कधी काम केलं नाही. मात्र मी चांगलं काम करत गेलो आणि मग मला अनेक अनेक पुरस्कार मिळाले. यामध्ये मला महाबळेश्वर पंचायत समिती महाबळेश्वरचा आदर्श शिक्षक पुरस्कार तालुक्याचा मिळाला. झेडपीला एज्युकेशनचा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जे आपण आता नामकरण झाले त्या ग्रुपमध्ये काम करत असताना मला झेडपीला एज्युकेशन राज्यस्तरीय पुरस्कार दिला. राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाला आणि मला असे भरपूर पुरस्कार मिळालेले आहेत. आमचा एक टेक्नॉलॉजीचा ग्रुप आहे सातारा मंच म्हणून, सातारा मंच, त्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम सुरू केले. त्याच्यामुळे त्या ग्रुपमध्ये माझा सन्मान झाला. त्याचप्रमाणे आत्ता मला संघटनेच्या माध्यमातून चांगलं काम केलं, समाजाच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीबरोबर समाजामध्ये पण योगदान दिलं म्हणून रामभूमीमध्ये उत्तर प्रदेशला रामपाल सिंग आमचे जे अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष होते त्यांच्या स्मरणार्थ आम्हाला पहिला पुरस्कार मिळाला आणि देशातून माझे 5 शिक्षकामध्ये माझी निवड झाली. हा पुरस्कारामुळे मी खरोखर मनापासून मी ज्या शाळेत मी काम करतो त्या विद्यार्थ्यांचा आणि ग्रामस्थांचा आणि माझ्या आईवडिलांच्या कुटुंबाचा मी खरोखर आभार मानतो की त्यांनी मला हे काम करण्याची ऊर्जा नेहमी दिली आणि संधी दिली आणि मी ते काम करत गेलो. म्हणून मला रामभूमीमध्ये मला रामपाल सिंग विशेष सन्मान पुरस्कार मला तिथं देऊन गौरवण्यात आलं. मला खूप अभिमानाची गोष्ट वाटते की दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन आपला हा सन्मान होत आहे.
सर, खरं तर आतापर्यंत प्रवास तुम्ही जीवनपट सांगितलेला आहे, पण शैक्षणिक कार्य करत असताना वेगवेगळे छंद असतात किंवा वेगवेगळ्या ह्याच्यात पण आपण वेगळ्या उपक्रमात भाग घेतो. तर असं म्हणजे शैक्षणिक असेल किंवा सामाजिक असेल तर असं कुठल्या उपक्रमात तुम्ही सहभाग घेतलाय का?
मला सांगायला खूप आनंद वाटतो की माणसाने नेहमी आयुष्यात छंद जोपासले पाहिजेत आणि मग छंद जोपासल्यानंतर माणसाचं आयुष्य अधिक समृद्ध होतं. मला पर्यटनला जाण्यासाठी म्हणजे विविध किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, ते मी माझ्या कुटुंबासमवेत 17 ते 18 किल्ल्यांना भेटी दिलेल्या आहेत. तसेच ऐतिहासिक ठिकाण आहेत की जे आपला समृद्ध वारसा आहे भारताचा, त्या ठिकाणी भेटी दिल्यात. अनेक अनेक महापुरुषांच्या जन्मगावी जाऊन भेटी दिल्या, तिथला मी अभ्यास केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे टेक्नॉलॉजी म्हणजे मी तंत्रज्ञान शिक्षक म्हणून प्रसिद्ध आहे की तंत्रज्ञानाचा उपयोग विद्यार्थ्यांबरोबर समाजाला झाला पाहिजे म्हणून मी माझे स्वतःचे 3 वेबसाईट आहेत. वेबसाईटवरून समाजाला, विद्यार्थ्याला, अनेक लोकांना उपयोगी पडणारी माहिती मी प्रसारित करत असतो आणि त्याच्यामुळे त्याचा फायदा सगळ्यांना होत आहे. तंत्रज्ञान केवळ माझ्यासाठी स्वतःसाठी मी फक्त वापरत नसून मी इतरांना वापरण्यास प्रवृत्त करतो. तो एक मला छंद आहे तंत्रज्ञानाचा, की तंत्रज्ञानातून लोकांचं जीवन समृद्ध झालं पाहिजे आणि यासाठी मी ते शिक्षणही विनामूल्य सगळ्यांना देत असतो.
सर, खरं तर आता तुम्ही शिक्षक आहात, तर प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत असतात. अनेक वेळेला म्हणजे संस्काराचा भाग येतो. खरं तर बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की पालकाकडे 70% किंवा 80% मुलं अर्थात 20% आहे. तर नक्की जर संस्कार किंवा हे किंवा पालकांना काय सांगताल, कशा पद्धतीने मुलांना घडवा?
आज बघतोय की 21व्या शतकामध्ये सगळं जग बदललेलं आहे. दुनिया फास्ट झाली, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अनेक बदल होत आहेत. तर मी एवढं पालकांना सांगेन की आपल्या विद्यार्थ्याला अभ्यास कर किंवा असं जरा प्रेशराईज न करता त्याला आवडणाऱ्या गोष्टी करू द्याव्यात, त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे वेळोवेळी, त्याला आपला सहवास लाभला पाहिजे, त्याच्याबरोबर आपण त्याचा अभ्यास आपण घेतला पाहिजे, आपण त्याला वेळ दिला पाहिजे, त्याच्याबरोबर त्याला चांगल्या प्रेरणादायी गोष्टी सांगितल्या पाहिजेत, कथा सांगितल्या पाहिजेत. अशा पद्धतीचं विविध खेळातून सुद्धा विद्यार्थ्याचं जीवन बदलतं. त्यामुळे त्याला खेळण्याचे सुद्धा जो खेळ आवडतो त्याला तो खेळून दिला पाहिजे, महत्वाचं.
जी आवड मुलांना आहे त्याच्यात पण पालकांनी त्याला म्हणजे वाव दिला पाहिजे.
वाव दिला पाहिजे.
तर असं एक आहे की म्हणजे काही वेळेला म्हणतात की चांगल्या शिक्षकाला विद्यार्थी मिळत आणि विद्यार्थ्याला चांगला शिक्षक मिळत नाही. ह्या प्रश्नाकडं कसं तुम्ही बघता?
असं काहीच नसतं, असं कोण वाईट नसतं आणि चांगलं असं काही नाही की आता मी आमच्या सुभाषनगर शाळेमध्ये मला शिकायचं हे वैशाली बागाव मॅडम आहेत आमच्या, त्यांच्या लिखित हे नाटक आहे मला शिकायचं, एवढा अप्रतिम मुलांनी पाचवीतल्या अभिनय केला की लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा होत्या. तिथला तो रंगभूमीवरचा प्रसंग मुलांनी जो ऍक्टर करतात त्या ऍक्टरपेक्षा छान प्रसंग त्या मुलांनी केला. आणि ती मुलं साधे सगळ्या सगळ्या कुटुंबातले आहेत, मग त्यांच्या अभिनय क्षेत्राला मी वाव दिला तो ओळखून. असं काहीच नाही की दात आहे तर चणे, चणे आहे तर दात, अशी कोणतीही गोष्ट नाही. माणसाने आपल्याला बदलायचं हे निश्चित धरलं तर कोणताही बदल जीवनामध्ये घडू शकतो.
तर आता प्रश्न असा आहे की बऱ्याच वेळेला माणूस जीवनाच्या प्रवासात श्रेय देतो कोणाला की श्रेय देतो, तर तुम्ही ह्या आतापर्यंतच्या प्रवासापर्यंत पुरस्कार प्राप्त आहे पर्यंत हा यशाचं श्रेय कुणाला द्याल किंवा?
खरं तर यशाचे वाटेकरी सगळेच असतात आणि मला सगळ्यांनी मला जवळपास माझे प्रथम घरातून आई वडील असतील, भाऊ बहीण असतील, माझी पत्नी असेल, माझे संघटनेचे नेते असतील, दीपकजी भुजबळ असतील, गणेश जाधव असतील आणि जे अनेक लेखकांशी मी भेटलो किंवा ज्या ज्या महान व्यक्तींशी भेटलो त्यांचे विचार मी ऐकले. मला या प्रसंगाने सांगावं वाटतं की मी Sharad Pawar inspire fellowship in education मला प्राप्त झाले, राज्यावरचा सर्वात मोठा बहुमान मला मिळाला. त्या ठिकाणी मला अनेक चांगली मोटिवेशनल व्यक्ती भेटल्या आणि त्या व्यक्तींच्या आचार विचाराने मी आणखी प्रेरित झालो आणि त्यामुळे मी अजून काम करण्याची इच्छा मनात आहे आणि अजून चांगलं काम करणार आहे. आणि हे श्रेय साऱ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा माझे आहे, लक्षात ठेवा.
सर्वांचं.
सर्वांचं आहे. म्हणजे मी याच्यामध्ये केवळ एका व्यक्तीमुळं यश मिळालं अशात नाही बा, पण माझे विद्यार्थी खरे मला म्हणजे माझे विद्यार्थ्यांवर मी काम केल्यामुळे मला हे सगळं मिळाले. त्यामुळे विद्यार्थी हाच माझा मोठा यशाचा मानकरी आहे पहिली गोष्ट.
सर, खरं तर अजून एक प्रश्न पडतो, म्हणजे मगाशी तुम्ही स्पर्धा परीक्षेतला सांगितलं, तर स्पर्धा परीक्षा देत असताना काय होण्याची इच्छा होती त्यावेळी तुमच्या मनात?
खरं तर स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर असं वाटायचं की मला लाल दिव्याची गाडी पाहिजे किंवा त्या म्हणजे मोठा ऑफिसर हवं, ते ऑफिसर मी पाहिले गाडी, मला तिथं ती खुर्ची मिळाली पाहिजे. तर मग तसं मग अभ्यास करायला पाहिजे आपण खूप, त्याशिवाय ते होणार नाही. मग तसा अभ्यास करतो. मात्र आज माझी अशी खूप पक्की धारणा झाली की मी शिक्षक म्हणून फार हे मोठं पद असो नाही तर नसो, मात्र विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून हे पद आणि समाजाच्या दृष्टिकोनातून हे पद फार म्हणजे फार मोठं आहे.
तर खरं तर शिक्षकच विद्यार्थी घडवतात, त्याच्यामुळं शिक्षक किंवा सर हा शब्द असा एवढा मोठा आहे की तुमच्याच हातून गेलेले घडत असतात. त्याच्यामुळं शिक्षक हा तुम्ही आता सिम्बॉल झाले, शिक्षक एवढा मोठा आहे ते होता आलं म्हणजे अन्य ह्याच्यापेक्षा शिक्षकाचं म्हणजे मूल्य आहे फार मोठे आहे.
येस, म्हणजे समाजामध्ये सगळ्याच गोष्टीचं मूल्य आहे. मात्र मला हे शिक्षण क्षेत्रामध्ये मुलांच्या मध्ये शिकवणं, समाजामध्ये अनेक गोष्टी बदल घडवणं हे काम मला खूप मोठं वाटतं आणि ते मी काम चांगल्या प्रामाणिकपणे करतोय. आणि सगळ्याच व्यक्ती हे काम प्रत्येक क्षेत्रातील प्रामाणिकपणे करत असतात. मात्र हे एक जिवंत व्यक्तीची मुलांशी संबंधित क्षेत्र आहे आणि इथं खूप काळजी घ्यावी लागते की लहान मुलांचे आदर्श आपण असतो आणि मुलं हे आदर्श म्हणून आपल्याकडे बघत असतात. तर आपण नेहमी त्यांच्याकडं चांगल्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत, तरच मुलं ते शिकणार आहेत चांगल्या गोष्टी.
धन्यवाद सर. बराच जीवनपट सांगत असताना अनेक गोष्टी तुम्ही माणदेश भूषणशी बोलायला आहात. खरं तर माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल, मनमोकळ्या गप्पा मारल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. आणि तुमचा जो भावी प्रवास आहे शैक्षणिक क्षेत्रात आहे, त्या प्रवासाला माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.